bollywoodचा dabang कोण असं विचारताच एकच आवाज येतो, सलमान खान. पण आता सलमानला दबंगिरीमध्ये त्याच्याच एका रायवलनं मागे टाकलाय. कोण आहे तो आणि असं काय केलंय त्याने, चला पाहूया.
जर तुम्ही सलमान खानला bollywoodचा dabang समजत असाल तर तुमचा गैरसमज जरा दूर करा, कारण जर सलमान शेर असेल तर शाहरुख सव्वा शेर आहे. आणि या शेर खाननं एक ओपन चॅलेंज दिलाय, तो असा की त्याच्या रोमॅन्टिक चेहऱ्यावर जाऊ नका, कारण तो आहे फिअरलेस खान. कोणालाही घाबरणं त्याच्या स्वभावातच नाही असं शाहरुखनं सांगितलंय.
Do I fear anything? No, I, I'm not scared at all.
डॉनचा हा अंदाज दिसून आला एका अवॉर्ड फंक्शनमध्ये, ज्यात त्याला fearless male of all time या पुरस्कारानं गौरवण्यात आलं. तुम्हीही विचारात पडला असाल की अचानक शाहरुखला हे अवॉर्ड कसं काय देण्यात आलं, असं काय काम केलंय त्यानं ज्यामुळं त्याला हे अवॉर्ड मिळालंय. तसं बघितलं तर हा पुरस्कार सलमान खानला मिळायला हवा, ज्याच्या अंदाजात दिसून येते खरी दबंगिरी. पण या अवॉर्डच्या आयोजकांनी जर शाहरुखला निवडलं असेल तर त्यानं नक्कीच असं काहीतरी केलं असावं जे आजपर्यंत सलमान खानही करू शकला नाही. होय, जर सलमाननं दबंगद्वारे आपल्या ऑफस्क्रीन इमेजला ऑनस्क्रीन आणलं तर शाहरुखनंही रावण हा सिनेमा बनवून हे सिद्ध केलं की तो खरोखरच टफ आणि फिअरलेस आहे. कारण एकशे पन्नास कोटी खर्च करून कोणताही प्रोड्युसर रावण सारखा सिनेमा बनवू शकत नाही. अशा प्रकारचा झटका सहन करण्यासाठी टफ असणं फार महत्वाचं आहे.
I may not seem like that. I seem like a gentle person, and I seem, uh, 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 very sweet and nice, and I have dimples, but, uh, but I'm a tough guy. I'm, I'm not scared of anything in life. Uh,
आणि आपल्या या डेअरडेव्हिल ॲक्टला किंग खान जस्टिफाय करतोय.
I must be very brave to get that award, and, uh, yeah, it's nice to be fearless. And I think, uh, uh, I have a very simple, uh, philosophy in life that, uh, cherish the victories, but cherish the failures also. But there should be failures, uh, doing great things. You should fall doing great things, not small things.
तसं शाहरुखची ही हिंमत फक्त रिअल लाईफमध्ये नाही तर रिअल लाईफमध्येही दिसून येते. म्हणूनच तर तो प्रियंकाशी असलेलं आपलं नातं खुलेआम जाहीर करतोय. मग त्याची बेगम गौरी नाराज झाली तरी चालेल, पण किंग खान आता इतका टफ झालाय की त्याला कोणाचीच फिकीर नाही. खरंच शाहरुख आहेच डेअरडेव्हिल. तो जे बोलतो तो ते करतोही. Bureau report, Saam Marathi.